अ, काय सांगशील, रोहा नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष पदावर विराजमान झालेली आहेस. अ, महाराष्ट्रातली कमी वयाची एक नगराध्यक्ष म्हणून तुझा या ठिकाणी नामोल्लेख होईल. काय कसं बघतेस या विजयाकडे?
मी सर्वप्रथम एवढंच सांगू शक एवढंच सांगते की हा माझ्या एकटीचा विजय नाहीये. तुम्ही कॅमेरा फिरवून बघा, हा माझ्या रोहेकर मायबाप जनतेचा विजय आहे आणि त्यांनीच मला निवडून दिलंय. हा प-, हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय आहे, नवीन पिढीचा, नव्या विचारांचा विजय आहे. नवीन पिढी जी मोठी स्वप्न बघू पाहते आणि ती स्वप्न मिळवण्यासाठी मेहनत करून ती स्वप्न मिळवते, त्या प्रत्येक तरुणाईचा विजय आहे असं मी समजते. आणि आदरणीय तटकरे साहेबांनी चाळीस वर्ष रोह्यासाठी जे काम केलंय, नगरपालिका तीच पुन्हा अबाधित ठेवलेली आहे, तर ह्याचं सगळं श्रेय त्यांना देखील जातं. आदितीताई असतील, अनिकेत भाई असतील, यांनी जो विकास केला त्यांच्या पाठबळाशिवाय, मार्गदर्शनाशिवाय हे अजिबातच पॉसिबल नव्हतं. त्यांची धाव त्यांनी देखील आमच्यासाठी खूप धावपळ केली. आणि मी एवढंच सांगेन की हे हा विजय हा मी माझे वडील समीर जनार्दन शेडगे यांना समर्पित करते. त्यांनी मागच्या वर्षी सहा मागच्या निवडणुकीत सहा मतांनी आमचा पराभव झालेला, पण ह्यावेळी चार हजार साडेचार हजार मतात साडेचार हजारच्या वरती मताधिक्यांनी आम्ही जो आकडा काढलाय थोडासा तो आलाय. तर त्यांनी जे समर्पित होऊन रोहेकरांसाठी जे काम केलेलं आहे ह्याचं ह्याचं सगळं श्रेय हे त्यांना जातं. त्यामुळे तेवढंच सांगू इच्छिते की आणि मला जनतेसाठी काही करणार हे मी प्रचारादरम्यान नेहमी सांगतच आली आहे.
जनतेचा जाहीरनामा काय नेमका, जनतेसाठी काय करणार आहेस?
कुठलंही क्षेत्र नाही, आरोग्य असेल, शिक्षण असेल, खेळ असेल, क्रीडा असेल, ह्याच्यानंतर मूलभूत सुविधा आपण ज्या देत आलोय, हे प्रत्येक क्षेत्रात आपलं काम राहणार आहे. आणि मी प्रचारादरम्यान ज्या गोष्टी बोलली आहे त्या पूर्ण करायच्या मी माझ्या नगर नगरसेवकांच्या सहकार्याने आणि माझ्या मायबाप जनतेच्या सहकार्याने आणि पाठिंब्याने मी त्या नक्की पूर्ण करीन आणि ते पूर्ण करायचा मी सर्वतोपरी प्रयत्न नक्की करीन, एवढंच मी सांगू इच्छिते. आणि ज्यांनी मला मतदान केलं नाहीये त्यांचा देखील विश्वास मला कसा मिळवता येईल अशा प्रकारचं काम मी करण्याचा नक्की प्रयत्न करीन, एवढंच सांगू इच्छिते. विरोधकांना पण माझं एवढंच आव्हान आहे, परीक्षा आपली स्पर्धा झाली, निवडणूक झाली, आपण एक गाव म्हणून इथे राहतो, आपलं गाव पण आपल्याला जपायचं आहे आणि आपल्या रोह्यात चांगलं वातावरण आहे आणि ते गाव पण कसं जपेल आणि हे वातावरण तसंच कसं राहील याच्याबाबत मी नक्की काम करीन आणि त्या, त्या परीने माझे प्रयत्न नक्कीच राहतील.